नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. आपल्याला होळीच्या दिवशी सकाळी असा एक हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने वर्षभर खिशात पैसाच पैसा राहील, त्याचबरोबर आपल्या घरातील सर्व कर्ज, दुःख, वाईट शक्ती, मुलांचे दोष, नकारात्मकता नष्ट होऊन आपल्या घराची, मुलांची अगदी भरभरून प्रगती होईल. सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल. असा हा एक अतिशय प्रभावी उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. होळी पौर्णिमा ही लक्ष्मी प्राप्तीसाठी उपासना करण्यासाठी अतिशय उत्तम मानली जाते. होळीचं दहन हे फाल्गुन महिन्यातील पौर्णिमेला केलं जातं. तर यावर्षी होळीचं दहन हे 24 मार्च रोजी होणार आहे. असं म्हणतात की या होळीमध्ये वाईट शक्तींचा, वाईट गोष्टींचा नाश होतो. होळीचं दहन केल्याने आजूबाजूला असणारी नकारात्मक शक्ती जी आहे तर त्या शक्तीचा नाश होऊन जीवनात आनंद निर्माण होतो, जीवनात सकारात्मकता येते, सुख समृद्धी येते. अशा सगळ्याच दृष्टीने होळीचा सण जो आहे तर हा खूप खास मानला जातो. होळीच्या दिवशी असणारी सकारात्मकता आपल्याही आयुष्यात यावी यासाठी होळीचे राख श्रद्धेने आपण आपल्या कपाळावरती लावत असतो. ज्योतिषशास्त्रात देखील काही उपाय जे आहेत तर ते सांगण्यात आलेले आहेत. जे उपाय केल्याने तुम्ही तुमच्या जीवनातील अनेक समस्या ज्या आहेत तर त्या सोडवू शकतात, अनेक अडचणी तुम्ही दूर करू शकतात आणि सोबतच आर्थिक संकटसुद्धा तुम्ही दूर करू शकतात. आणि म्हणूनच तुम्हाला धनप्राप्तीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी होळीच्या दिवशी सकाळीच तुम्हाला एक छोटंसं काम करायचं आहे. जर तुम्ही होळीच्या दिवशी हा उपाय केल्याने आर्थिक लाभ तुम्हाला होऊ शकतो, त्याचबरोबर आर्थिक अडचणी तुमच्या सुटू शकतात आणि तसेच संपूर्ण कर्जातून मुक्ती देखील तुमची होऊ शकते. तर पहा, तुम्हाला उपाय कसा करायचा आहे. तर तुम्हाला होळीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर तुम्हाला स्नान करायचं आहे, तुमच्या देवघरातली पूजा वगैरे तुम्हाला सगळी करून घ्यायची आहे. आणि यानंतर तुम्हाला शार्प सकाळी 10 वाजता होळीच्या दिवशी पिंपळाच्या झाडावरती माता लक्ष्मीचं आगमन होत असतं. या दिवशी पौर्णिमासुद्धा आहे. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे पौर्णिमेला आपण माता लक्ष्मीची पूजा करत असतो आणि या दिवशीच होळी देखील आहे. तर होळीच्या दिवशी पिंपळाच्या झाडावरती म्हणजे झाडाचे जे पान असतं तर त्या पानावरती लक्ष्मीचं आगमन होतं. त्यामुळे ज्या व्यक्तीवर आर्थिक संकट आहे त्या व्यक्तीने सकाळीच आपल्याला 10 वाजता पिंपळाच्या झाडाखाली जायचं आहे. पिंपळाच्या झाडाला तुम्हाला पाणी अर्पण करायचं आहे.
पाणी अर्पण करताना हे पाणी तुमच्या घरातलंच असावं, इतर कुठल्याही नळाचं किंवा कुणाच्या घरचं नसावं. तुमच्याच घरातल्या शुद्ध तांब्याच्या कलशात पाणी घ्यायचं, त्यामुळे तुमच्याकडे कच्चं दूध असेल न तापवलेलं तर ते दूध तुम्हाला टाकायचं आणि ते पाणी तुम्हाला त्या झाडाला अर्पण करायचं. यानंतर तुम्हाला झाडाखाली बसून कुठलाही लक्ष्मीचा जो मंत्र तुम्हाला येतो त्या मंत्राच तुम्हाला जप करायचा आहे किंवा एखादं लक्ष्मी स्तोत्र जे आहे त्याचं तुम्ही पठण देखील करू शकतात. मग यामध्ये तुम्ही श्रीसूक्त असेल किंवा महालक्ष्मी अष्टकम असेल किंवा एखादा लक्ष्मीचा मंत्र असेल तर त्याचं तुम्ही पठण करावं. यामुळे तुमच्या आर्थिक अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतील. आणि यानंतर तुमची ही सेवा करून झाली की माता लक्ष्मीला तुम्हाला प्रार्थना करायची आहेत. तुमच्या जीवनातील पैशांच्या अडचणी दूर होण्यासाठी, सर्व कर्ज, दुःख, अडचणी नष्ट होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहेत. आणि हा एक छोटासा उपाय तुम्हाला होळीच्या दिवशी सकाळी 10 वाजता करायचा आहे. त्याचबरोबर आर्थिक संकट, पैशांच्या अडचणी दूर करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, होळीचे जे भस्म असतं म्हणजे होळीची जी राख असते तर ती राख तुम्हाला एका लाल कपड्यामध्ये बांधून तुमच्या पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवायची आहेत. यासोबतच एक राखीची पुडी तुम्ही बांधून तुमच्या पाकिटामध्ये सुद्धा ठेवा. यामुळे तुमची आर्थिक स्थिती जी आहे तर ती चांगली होईल, पैसे येण्याचे सर्व मार्ग हे मोकळे होतील. तुमचे कोणाकडे पैसे अडकलेले असेल तर ते सुद्धा तुम्हाला परत मिळतील. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये सुख शांती नसेल, सतत भांडणं, कलह, मतभेद, पैसा न टिकणं, कटकटी, आजारपण यासारख्या गोष्टी आपल्या घरामध्ये असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, होळीच्या दिवशी एका डब्बीमध्ये होळीची राख म्हणजे तो भस्म असतो तर तो तुम्हाला त्या डब्बीत भरायचा आहे आणि आपल्या घरातील प्रत्येक कोपऱ्यामध्ये तुम्हाला हा भस्म जो आहे तर तो टाकायचा आहे. आणि हा भस्म टाकल्यानंतर ना ती डब्बी जी आहे तर ती तुम्हाला तशीच तुमच्याजवळ ठेवायची आहे. आणि यानंतर प्रत्येक महिन्यामध्ये जी पौर्णिमा येते त्या पौर्णिमेला त्या डब्बीतून थोडासा भस्म काढून आपल्या घराच्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये टाकायचा आहे. असा केल्याने आपल्या घरातील वाईट शक्ती, इडापिडा घराच्या बाहेर जाते आणि घरात सुख शांतीही येत असते. तसेच पुढचा उपाय हा तुम्हाला तुमच्या घराला वाईट नजर लागलेली असेल, तुमच्या मुलांना वाईट दृष्ट लागलेली असेल, नजरदोष लागलेला असेल, यामुळे मुलांची प्रगती होत नसेल, मुलं सतत चिडचिड करत असेल, मुलं सारखे आजारी पडत असेल, मुलांची कुठल्याही क्षेत्रामध्ये प्रगती होत नसेल, मुलांना नोकरी मिळत नसेल, तर तुम्हाला होळीच्या दिवशी काय करायचं आहे, एक लाल कपडा घ्यायचा आहे. लाल कपड्यामध्ये होळीचा भस्म तुम्हाला बांधून त्याची एक पोटली तयार करायची आहे. आणि ही पोटली आपल्याला या होळीच्या दिवसापासून दररोज जेव्हा मुलं रात्री झोपतील तेव्हा मुलांच्या उशीखाली ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी ती पोटली तुम्हाला उचलून तुमच्या देवघरामध्ये ठेवायची आहे. हा उपाय तुम्हाला कंटिन्यू पुढची पौर्णिमा येईपर्यंत करायचा आहे. असं केल्याने मुलांचे सर्व दोष, वाईट नजर ही दूर होते. त्याचबरोबर एका डब्बीमध्ये तुम्हाला थोडंसं भस्म काढून ठेवायचं आहे आणि दररोज मुलांच्या कपाळावरती त्या भस्माचा एक टिळक लावायचा आहे. यामुळे सुद्धा मुलांची वाईट नजर आहे तर ती निघून जाते आणि मुलांची प्रत्येक क्षेत्रात प्रगती ही होत असते. तर अशा पद्धतीने तुम्हाला होळीच्या दिवशी हे छोटे छोटे उपाय जे आहेत तर ते करायचे आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा.
चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.